नमस्कार, मी जागृती मोरे, चित्राई रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज मला बनवायचे आहेत मैदा रव्याचे लाडू. यासाठी मी घेतलेला आहे 1 किलो मैदा, 1 सव्वा पाव रवा, अर्धा किलो गाईचं साजूक तूप, अर्धा किलो पिठी साखर आणि ड्रायफ्रूट. गॅसवर पातेली ठेवली, त्यामध्ये मी 1 चमचा तूप घातलं. तूप छान गरम करून घ्यायचं आहे. तूप गरम झाल्यानंतर आता मी त्यामध्ये मैदा टाकला. 1 किलो मैदा 2 ते 3 वेळेस वेगवेगळा करून भाजून घ्यायचा आहे, म्हणजे मैदा छान भाजला जातो. आता हा मैदा परतून घ्यायचा आहे. मैदा कंटिन्यू परतून घ्यायचा आहे. छान आणि खमंग असा मैदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मैदा भाजून झाला. आता हा मैदा एका भांड्यात काढून घ्यायचा. त्याच पातेलीमध्ये आता मी गाईचं साजूक तूप घालते. 2 चमचे गाईचं साजूक तूप. तूप छान गरम करायचं. तूप गरम झालं आहे. आता सव्वा पाव रवा आता परतून घ्यायचा आहे. रवा पण मैद्याप्रमाणेच खमंग खरपूस भाजायचा आहे. रवा पण सारखा परतून घ्यायचा. रवा छान असा परतून घेतला. रवा भाजून झाला. ज्या भांड्यामध्ये आपण पिठी काढली भाजलेली त्याच भांड्यामध्ये मी आता हा रवा काढून घेतला. आता तीच पातेली मी पुन्हा गॅसवर ठेवली. त्यामध्ये घातलं 1 चमचे तूप. तूप छान गरम करून घ्यायचं. ड्रायफ्रूट आपण यामध्ये थोडे ड्रायफ्रूट अजून ॲड करू शकतो. आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट ॲड करायचे आहेत. ड्रायफ्रूट छान असे भाजून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट भाजून एका प्लेटमध्ये काढून घेतले.
गाईचं साजूक तूप, तूप छान असं गरम करून घ्यायचं आहे. गाईचं तूप गरम झालं, भाजलेला मैदा, भाजलेला रवा, आता ही अर्धा किलो दळलेली पिठी साखर ॲड केली. आपण पिठी साखर आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकतो. ही अर्धा किलो पिठी साखर आहे, त्यातली मी थोडी काढून घेतली. मैदा, रवा आणि पिठी साखर आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. पिठी साखर त्यात मिक्स करून घेतली. आता ड्रायफ्रूट भाजलेले ड्रायफ्रूट पण छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट मिक्स करून घेतले. गाईचं तूप गरम केलेलं आपण थोडं थोडं करून आपण त्यामध्ये सर्व साजूक तूप घालूया. थोडं आपण साईडला काढलं. आता एवढं आपण अगोदर परतून घ्यायचं आहे छान, त्याच्यात छान मिक्स करून घेतलं. सॉरी, उरलेलं पण आपण गाईचं साजूक तूप त्यामध्ये घातलं. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे याला पण. आपण अजून यामध्ये थोडं गाईचं साजूक तूप घालू शकतो. सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आता आपण लाडू बांधायला सुरुवात केली. हाताच्या साहाय्याने आपल्याला असे गोल लाडू बांधून घ्यायचे आहेत. हाताला चिटकू शकतं, गाईचं तूप आहे म्हणून ते हाताला चिटकतं. त्याचा छान आणि गोल असा लाडू तयार झाला. हे बघा, अगदी गोल असा लाडू तयार झाला आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजेच अशाच नवनवीन रेसिपी यासाठी तुम्हाला बघायला मिळतील. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि एकदा हे लाडू तुम्ही पण करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा लाडू कसे झालेत. छान आणि गोल असा लाडू तयार झाला आहे.
अशाच पद्धतीने आपल्याला सर्व लाडू आता बांधून घ्यायचे आहेत. सर्व लाडू मी अशाच पद्धतीने बांधून घेतले. जवळपास आता पूर्ण लाडू माझे बांधून झाले आहेत. छान असे लाडू तयार झाले आहेत. आता हे बघा, लाडू तयार झाले आहेत. लाडू अगदी गोल आलेले आहेत, अगदी गोल लाडू आलेले आहेत. आता आपण लाडू खाऊ शकतो, दिवाळीची मजा घेऊ शकतो. Thank you.